आई बाबा तुमची अडचण नसूनी बांधती सदैव आपल्या प्रेमाची गाठ. नातवंडांच्या मायेसाठी आसुसलेली नजर त्यांची, दाखवू नका कधी त्यांना वृद्धाश्रमाची वाट. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome back to my channel. मी उर्मिला आणि आज आपण जो निबंध पाहणार आहोत त्या निबंधाचे नाव आहे वृद्धाश्रमातील आजीचे मनोगत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण जरूर पहा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या या चॅनलला नक्की Subscribe करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एका शैक्षणिक सहलीच्या निमित्ताने मला एका वृद्धाश्रमाला भेट देण्याची संधी मिळणार होती. मनात अनेक प्रश्न होते. वृद्धाश्रम म्हणजे नेमके काय व त्याची नेमकी गरज काय आहे? यामधील वृद्धाश्रम म्हणजे वृद्धांना आश्रय देणारा आश्रम एवढे तर कळाले, परंतु अशाच अनेक प्रश्नांची उत्तरे मला आश्रमात गेल्यावर मिळणार होती. पण त्याचबरोबरीने तेथे असणाऱ्या वृद्धांचा वृद्धापकाळातील जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय असेल या साऱ्याचा साक्षात अनुभव मिळणार असल्याने मी काहीशी उत्सुक होते. सहलीचा दिवस उजाडला आणि आम्ही खडवलीच्या मातोश्री वृद्धाश्रमाला भेट देण्यास गेलो. काही तासातच आम्ही आश्रमात पोहोचलो. समोरील मातोश्री वृद्धाश्रमाचा परिसर अतिशय सुंदर व प्रशस्त होता. तेवढ्यात बागेत आजूबाजूला वावरणाऱ्या तेथील वृद्धजनांकडे नजर गेली. सुरकुतलेल्या चेहऱ्यावर दिसणारी प्रसन्नता पाहून कुतूहलता जागी होत होती. मातोश्रीच्या परिसरात पोहोचल्यावर सर्वांनी आमचे छान स्वागत केले. आश्रमाचा परिसर प्रशस्त होता. आजूबाजूला बरीच झाडे झुडपे होती. त्यामुळे तेथे असणाऱ्या सावलीमध्ये काही आजी आजोबा बसून गप्पा मारत होते, तर काही फेरफटका मारत होते. आश्रमाच्या कार्यवाहकाने आम्हाला संपूर्ण आश्रमाचा परिसर दाखवण्यास सुरुवात केली. छान सुसज्ज सोय होती. मोठा प्रशस्त हॉल होता, जेथे सर्व मंडळी एकत्र मिळून जेवणखाण करायची. स्त्रिया व पुरुष यांच्यासाठी स्वतंत्र खोल्या होत्या. अन्नसुविधा, आरोग्य सुविधा उत्तम होती. त्याचबरोबरीने तेथे मनोरंजनासाठी मोफत वायफायची सोय तसेच TV, radio यांची सोय देखील होती. त्याचबरोबर येथे इन हाऊस मिनी हॉस्पिटल आहे, जे आपत्कालीन परिस्थितीत रुग्णसेवेसाठी अतिशय तत्पर आहे. आश्रमाच्या आवारात सुंदर बाग होती. तसेच होतकरू आजी आजोबा यांच्या सुप्त कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी येथे वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. त्याचप्रमाणे वृद्धाश्रमाच्या सर्व गरजा पाहण्यासाठी व्यवस्थापन देखील अतिशय उत्तम आहे. येथे विपश्यना साधना केंद्र आहे, जेथे ध्यानधारणा करता येते. येथील सर्व कर्मचारी सहाय्यक मनमिळावू व कार्यतत्पर आहेत. त्याचप्रमाणे व्यवस्थापक देखील अतिशय नम्र आहेत. त्यानंतर काही वेळाने आश्रमातील पुढील परिसर पाहत आम्ही ग्रंथालयाच्या दिशेने गेलो. ग्रंथालयात काही आजी आजोबा पुस्तकांच्या दुनियेत रमले होते. आम्हाला पाहिल्यावर सर्वांनी आमचे पुन्हा एकदा स्वागत केले व सर्वजण पुन्हा एकदा आपापल्या कामात गुंतले. त्या दरम्यान माझं लक्ष एका आजींकडे गेला. त्यांच्यासमोर पुस्तक तर होते, परंतु त्यांची नजर मात्र भिरभिरत होती. त्यांच्याकडे पाहून मला असे वाटत होते की त्या खिडकीतून आश्रमाच्या प्रवेशद्वाराकडे टक लावून कोणाची तरी वाट पाहत आहे.
मी पुढे आजींजवळ जाऊन त्यांना हाक मारली असता त्यांनी माझ्याकडे पाहिले व गोड हसल्या आणि त्यांनी मला विचारले की कसा वाटला आमचा हा आश्रम? मी त्यांना म्हणाले, छान आहे. सर्व आजी आजोबांना भेटून खूप आनंद होत आहे. मी पुढे काही बोलणार इतक्यात त्या सांगू लागल्या, मी गेली 6 वर्ष येथे राहत आहे. मी एक निवृत्त शिक्षिका असून आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी आहे. पेन्शनधारक असल्याने कधीच कोणाकडेही हात पसरण्याची वेळ आली नाही, हे अहमभाग्य. माझी दोन्ही मुले कामानिमित्त परदेशात राहतात, तर मुलगी संसारात रमली. सारे काही सुरळीत चालू असताना एका अपघातात माझ्या पतीचे निधन झाले व मी एकटी पडली. तिन्ही मुले मला त्यांच्याकडे राहण्यासाठी आग्रह करत होती, परंतु आपला देश सोडून राहणे मला पसंत नव्हते. त्यामुळे मी मुलांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून या आश्रमात येऊन राहण्याचा निर्णय घेतला. सर्व औपचारिक कामे आटपून मी या आश्रमात येऊन राहू लागले. या आश्रमात आल्यावर मला माझ्या वयाच्या समवयस्कर अशा अनेक मित्रमैत्रिणी भेटल्या. त्यांच्यासोबत संवाद झाले. त्यांच्या व्यथा व येथे येण्यामागे त्या प्रत्येकाची निरनिराळी कारणे समजली. यापैकी कोणी माझ्यासारखे आपण आले होते, तर काही मुलांनी आपल्या वयोवृद्ध आईबाबांची अडचण नको म्हणून त्यांना येथे आणून सोडले. काही वृद्धांना तर त्यांच्या घरातील लोक बाहेर फिरायला घेऊन जातो असे सांगून अर्ध्या रस्त्यात सोडून निघून गेले. तर एका घरातील लोकांनी अगदी आपल्या आईवडिलांच्या वयाचा देखील विचार न करता त्यांना मारून घराबाहेर काढले. यावेळी आजूबाजूच्या लोकांनी त्यांचे असे हाल पाहून त्यांना येथे आणून सोडले. येथे येणाऱ्या प्रत्येकाची कथा, व्यथा अगदी निराळी आहे. प्रत्येकाचे दुःख वेगवेगळे आहेत. परंतु येथे येऊन एक गोष्ट चांगली झाली, ती म्हणजे येथे आम्हा सर्वांना पुन्हा जीवन जगण्याची नवी दिशा मिळाली. असे म्हणतात, वृद्धावस्था ही पुन्हा सुरू होणारी बाल्यावस्था असते. येथे येऊन आम्ही एकमेकांच्या सोबतीने आमचा भूतकाळ विसरून पुन्हा आमच्या वर्तमान काळातील प्रत्येक क्षण आनंदात जगण्याचा प्रयत्न करीत आहोत. येथे आम्ही सर्वजण मिळून एकमेकांचे वाढदिवस, सण समारंभ साजरे करतो, गाणी गातो, चित्रपट पाहतो, एकमेकांशी सुखदुःखाच्या गप्पा मारतो, एकमेकांची काळजी घेतो, एकमेकांना आर्थिक, मानसिक सहाय्य देतो. तुला माहीत आहे का, येथे सर्व कामांसाठी मदतनीस आहेत. तरी देखील आमच्यापैकी कित्येक जणांना कामाची आवड असल्याने सर्वजण आपापल्या आवडीने कामे करतात. कोणी स्वयंपाकघरात मदत करतात तर कोणी बागकामात, कोणी आश्रमाची स्वच्छता राखण्यात समाधान मानतात तर कोणी एकमेकांना पोथ्या पुराण वाचून दाखवत आपला आनंद एकमेकांसोबत वाटून घेतात. शक्यतो आमची भांडणे होत नाहीत, परंतु असे कधी झाल्यास काही वेळातच आम्ही भांडणे विसरून आपल्या चुकीची माफी मागतो, एकमेकाला आलिंगन देऊन रडतो, एकमेकांना समजावतो व समजून घेतो. कारण आम्हा सर्वांना ही जाणीव आहे की हा आमचा सुखाचा, शांतीचा वानप्रस्थाश्रम आहे. त्या आजींचे बोलणे ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हा त्यांनी माझे डोळे पुसत म्हटले, तुम्हा मुलांना वाटत असेल आम्ही वृद्ध म्हणजे थकलेले, खंगलेले जीव, वयोमानानुसार वाढलेली चिडचिड आणि बिघडणारे आरोग्य. पण आम्ही येथे प्रत्येक दिवस आनंदाने जगतो, कारण आम्हाला माहीत आहे की आम्ही वयाच्या त्या उंबरठ्यावर आहोत ज्यावेळी आमच्यातील कोणी ना कोणी जगाचा निरोप घेणार. परंतु तोपर्यंत त्या प्रत्येक व्यक्तीचे कुटुंब बनून आम्ही एकमेकांचा आधार बनतो.
सांगण्याचे तात्पर्य एकच की जेव्हा तुम्ही लहान होता तेव्हा आम्ही तुमची काळजी घेतली, तुम्हाला सर्व सुखसोयी दिल्या, शिक्षण दिले, संस्कार दिले, तुम्हाला चांगली शिकवण दिली, तुमच्या पंखांना बळ दिले. पण जेव्हा आमची काळजी घेण्याची वेळ आली तेव्हा मात्र तुम्ही स्वतःच्या जगात रमलेले आहात. या स्पर्धेच्या युगात तुम्ही एवढे गुंतलेले आहात की आमच्याकडे पाहायला देखील तुम्हाला वेळ नाही. आम्हाला तुमच्याकडून किमान अपेक्षा आहेत की आम्हाला तुमचा वेळ हवा असतो, प्रेमाचे दोन शब्द हवे असतात. एवढ्यात कानावर आजी अशी एका लहान मुलीची हाक ऐकू आली आणि आजींचा चेहरा आनंदाने उजळून गेला. आत्ता मला कळाले की आजी भिरभिरत्या नजरेने एवढा वेळ आपल्या लाडक्या नातीची वाट पाहत होती. आजी व नातीचा तो आनंद सोहळा पाहून माझ्या समवेत सर्वांचे डोळे पाणावले. वृद्धापकाळात त्यांना आपल्या याच तर आधाराची गरज असते हे त्यावेळी माझ्या लक्षात आले. मी हे नाही म्हणत की सगळीच मुले वाईट विचारवृत्तीची असतात. काही मुले खरंच खूप चांगली असतात, जे आपल्या आईवडिलांची काळजी घेतात, त्यांना वेळ देतात, त्यांच्यासमवेत गप्पा मारतात. कारण वृद्धापकाळात मन अतिशय हळवे झालेले असते. आपण दुसऱ्यावर अवलंबून आहोत ही भावना त्यांच्या मनात रुजलेली असते. यावेळी आपण मुले जेव्हा कामाचा किंवा अन्य कोणाचाही राग जेव्हा आपल्या आईवडिलांवर काढतो, चिडचिड करतो, तेव्हा त्यांना खूप वाईट वाटते. यावेळी आपल्या कळत नकळत आपण त्यांना कित्येकदा दुखावतो. या आपल्या लहान लहान चुका त्यांना एकटे पडतात आणि हेच कारण त्यांना वृद्धाश्रमाची वाट चालण्यास भाग पाडते. आपण अनेकदा रस्त्यावर काही वयोवृद्ध भिक्षा मागताना पाहतो, पण ज्या आईवडिलांनी आपणास जन्म दिला त्यांच्यावर आपण ही वेळ येऊ देणे म्हणजे खूपच निर्दयी कृत्य आहे. अशा माणसांकडे पाहून वाटू लागते की खरंच आपल्यातील प्रेम, संवेदनशीलता, माणुसकी संपत चालली आहे का? नंतर वाटू लागते की कदाचित जर हे सगळ्यांनाच कळाले असते तर वृद्धापकाळात खितपत जगणाऱ्या कित्येक वृद्धांना वृद्धाश्रमाची वाट चालावी लागलीच नसती ना. त्यानंतर सायंकाळी सर्वांना भेटून त्यांच्याशी गप्पा गोष्टी करून आम्ही सर्वजण आजी आजोबांचा निरोप घेऊन गाडीत जाऊन बसलो. गाडी सुरू झाली, परंतु सर्व आजी आजोबा मला आठवू लागले आणि मनात विचार येऊ लागले की आपण अनेकदा किती सहजपणे बोलून जातो की वृद्धाश्रम वाढत चाललेले आहेत, पण प्रत्येक वृद्ध व्यक्तीची ही गरज आहे का? कारण कित्येक वृद्धांना कायम आपल्या कुटुंबासमवेत आपला वृद्धापकाळ व्यतीत करायचा असतो, परंतु सर्वांनाच हे सुख मिळत नाही. खरे तर ही आश्रमाची वास्तू खूप छान आणि सुंदर आहे, परंतु वृद्धापकाळात सगळ्याच वयोवृद्धांना आपली मुले, नातवंडे व नातेवाईकांसोबत राहायचे असते, पण ते त्यांच्या नशिबी नसते. यामुळे अशा निराधार वृद्धांना येथील आश्रमात राहायला मिळते, आधार मिळतो. येथे त्यांना समवयस्कर माणसे मिळतात, ज्यामुळे त्यांना एकटेपणा वाटत नाही. परंतु आपणास ही वृद्धाश्रमाची संख्या जर वाढू द्यायची नसेल व मुलांना आजी आजोबांच्या मायेची सावली द्यायची असेल तर आपणच आपल्या पालकांची काळजी घेतली पाहिजे, त्यांना मानसिक आधार दिला पाहिजे. जरी आज आपण डिजिटल युगात खूप व्यस्त असलो तरीही आपण वेळात वेळ काढून त्यांच्याशी बोलले पाहिजे, त्यांचे म्हणणे समजून घेतले पाहिजे, तरच कोणालाही वृद्धाश्रमाची गरज भासणार नाही. कारण आपले आजी आजोबा ही आपली अडचण नसून ते आपले आधार आहेत. ही मायेची सावली आपल्या आजूबाजूला असली तर कधीच वृद्धाश्रम ही काळाची गरज होऊ शकणार नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ज्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for the watching.